गेवराई ते उमापूर रस्त्यावर एडके वस्तीवर चोरट्यांनी सशस्त्र दरोडा टाकला. यामध्ये दागिने घेऊन चोरटे फरार झाले आहेत. सदर दरोडा शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी रात्री साडे अकरा वाजता घडले आहे. सदर घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. म्हणून या प्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामुळे परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. गेवराई तालुक्यातील गेवराई ते उमापूर जाणाऱ्या रस्त्यावर एडके वस्ती आहे. या ठिकाणी चोरट्यांनी शस्त्राचा धाक दाखवून सोन्याचे दागिने लंपास केले आहेत. जवळच असलेल्या भोजगाव येथील दिनकर संत यांच्या देखील गेटचे कुलूप तोडून सहा ते सात चोरट्यांनी घरामध्ये प्रवेश करत शस्त्राचा धाक दाखवत सोने लंपास केले आहे. तसेच घरातील सामानाची नासधूस करण्यात आली. तसेच घरातील काही सदस्यांना देखील मारहाण करण्यात आली. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून तसेच ड्रोन कॅमेऱ्याच्या सहाय्याने चोरटे लोकेशन घेतात आणि त्यानंतर सारावारा पाहून ते आक्रमण करतात. या प्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यात देखील गुन्हा दाखल केला असल्याची माहिती आज रविवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली. या सशस्त्र दरोड्यात एडके वस्तीवरील एक लाख रुपयाचे दागिने तसेच भोजगावच्या घटनेमध्ये दागिनेसह रोख रक्कम असे दोन लाख असे सर्व दोन्ही घटनेतील मिळून तीन लाख रुपयाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी सूरज मारुती एडके यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांच्या विरोधात चक गेवराई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला.
माझ्या घरी चोरी झालेली आहे. अं, सगळे पंचवीस ते तीस या वयोगटातील पोर आहेत. सात मुलं होते. एक जण बाहेर लोकेशनसाठी होता, सहा जण आतमध्ये आलेले होते. अकरा वाजताच ते घरी आलेले आहेत. अकरा वाजून पाच ते सहा अकरा वाजून पाच ते सात मिनिटापूर्वी चालते. अं, मला फर्स्ट खिडकीतून दिसले ते. मी जागाच होतो त्या टायमाला, मोबाईलमध्येच व्हिडिओज पाहत होतो. तर खिडकीतून दिसले मला. मी कोण आहे म्हणून असा आवाज दिल्यानंतर ते सगळे गेटकडे पळाले. गेट गेटचे दोन्ही कॉ लॉक त्यांनी तोडले. लॉक इवन त्यांनी फक्त एका मिनिटाच्या आतमध्ये दोन्ही पण लॉक त्यांनी तोडले. त्यांच्याकडं एक अं, मला वाटतं आ- काहीतरी आहे त्यांच्याकडे तसं तोडण्यासाठी. तर एका मिनिटाच्या आतमध्ये त्यांनी लॉक तोडले आणि त्याच दरम्यान मी शरदला फोन लावला होता आणि आल्याबरोबर शरदनी फोन उचलला आणि त्यांनी सगळे मुलं इथं पाठवले. तर आल्याबरोबर त्यांनी काय केलं, सगळ्या पहिल्यांदा मोबाईल त्यांनी आतमधले घेतले, खिशात टाकले स्वतः आणि त्यानंतर मग घरातली सगळी चौकशी, सगळे कॅश वगैरे मिळाली नाही म्हणून त्यांनी थोडीफार शेवटी मारहाण केली. तेवढ्यातच बाकी अं, मुलं आले, सगळे गावातले पोरं आले आपले. तर मग त्यानंतर ते इथून पळाले सगळेच.
की घरावरती ड्रोन फिरतायत सध्या. आम्ही पण ड्रोन पाहिलेत आणि बऱ्याच जणांच्या समजा मला रामचा पण फोन आला होता, बाळू गवते त्यांचा पण फोन आला, त्याचा पण फोन आला होता मला की ड्रोन आहेत म्हणून येतेत. तर मी आज पाहिले ड्रोन येतेत आणि ते आपले सगळे लोकेशन वगैरे घ्यायला लागलेत आणि लोकेशन घेऊनच सगळे चोरी करायला लागलेत. आत्ता माझ्या घरी झालेली फक्त जास्त चोरी नाही, अंगावर तर सोनं वगैरे गेलेले, कॅश वगैरे काही नव्हती घरामध्ये आणि हानमार केली. तर कॅश सापडली नाही म्हणून त्यांनी हानमार केलेली आहे. बाकी मला थोडे पाठीवरती वळत आणि पायाला वगैरे त्यांनी म्हणजे गुडघे गुडघ्याला आणि थोडं मेचकीमध्ये जास्त मार म्हणजे फटके मारले त्यांनी.